नमस्कार. प्रिटी वुमन, सन एकोणीसशे नव्वदच्या सुमारास. स्थळ ओडिशामधील एक कॉलेज. माझा मित्र श्रुतिरंजन मिश्रा याने ओडिशाच्या दुर्गम भागात फार्मसी कॉलेज सुरू केलं तेव्हाची गोष्ट. कॉलेज इतकं जंगलात होतं की गेलं की तिथे एक रात्र तरी राहायलाच लागेल. मग काय, रात्रीसुद्धा विद्यार्थ्यांशी गप्पा असा कार्यक्रम असे. एकदा मी सहज त्यांना म्हटलं, स्वप्नात तुम्हाला कुणाशी लग्न करायला आवडेल ते सांगा बरं. अनेकांनी लाजत बिचकत अवघडत लहानसहान नावं सांगितली. मग मी पण उत्तर दिलं त्याच प्रश्नाचं. मी म्हटलं, जुलिया रॉबर्ट्स. अरे स्वप्नातच लग्न करायचं आहे ना, मग त्यात कसलं आलंय बंधन? कितपत पटलं त्यांना काही कळलं नाही तेव्हा, पण माझं मात्र अजूनही तेच आहे मत. प्रिटी वुमन हा चित्रपट प्रदर्शित झाला एकोणीसशे नव्वद साली. माझं लग्नही त्याच वर्षी झालं. गद्धे पंचवीशी नुकतीच सरली होती आणि अर्थातच मी भारावलेलो होतो जुलिया रॉबर्ट्समुळे. घाबरू नका, मी ज्याची त्याची मधुबाला नावाचा लघुलेख लिहिला होता त्याची पुनरावृत्ती नाही करत आहे. ज्याची त्याची जुलिया रॉबर्ट्स लिहून रिअल लाईफ आणि रील लाईफ यातला फरक तेव्हाही मला माहीत होता आणि अजूनही मान्य आहे तो. पण ते भारावले पण अनेक वर्ष टिकलं एवढं मात्र खरं, अजूनही असावं. जुलिया रॉबर्ट्स आवडते मला. कोणी म्हणतात की ती रुंद आहे तिचा चेहरा, जीवणी पण रुंद, असं काय काय, चालते तर पुरुषी, हेही अजूनही. पण खरं सांगू, उलट ती चालच आवडते मला. थोडे खांदे पसरून आणि एक थोडीशी बेफिकिरी आणि स्वॅग आहे ते चालण्यात. मग बार स्टूलवरून पाठमोरी बसलेली उठून चालत येणं असो अथवा खंडीवर नवीन कपडे विकत घेऊन बिव्हर्ली हिल्सवर चालणं असो, अगदी येता समोरुनी तू उगवे टपोर तारा. बाकी हास्य तर मोकळं, निखळ आणि थोडंसं जोरात. पुन्हा पुरुषित झालं की. बहुधा समाजाचे स्त्री सौंदर्याचे सर्वसाधारण संकेत न पाळणारी म्हणूनच मला ती जास्त आवडली असावी. जे काय असेल ते, प्रिटी वुमन चित्रपट आणि त्यातली जुलिया अजूनही माझ्या भावविश्वाचा एक आवडता भाग आहे. कधीही मनात आलं की अजूनही बघतो मी तो चित्रपट, त्यातले प्रसंग, असं काय काय. स्वप्न साकार होणार नाहीत हे माहीत असलं तरी स्वप्न बघणं कोणी सोडत नाही. अजूनही अनेकदा जुलिया येते माझ्या स्वप्नात. मिजो, असाच अजून एक प्रिटी वुमन दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस. प्रिटी वुमन नंतर जुलियाचा प्रणयरम्य चित्रपट आला थेट नऊ वर्षांनी, नॉटिंग हिल नावाचा. त्याविषयी तर मी त्याच नावाचा लघुलेख लिहिला आहे. त्यातलं अखेरचं गीत शी खूप आवडतं मला. शी म्हणजे ती असं. आपल्या बोनससाठी गाते माझी सून कश्मिरा. उच्च पट्टीला स्पर्श करून मग लगेच खालती सुरात सुद्धा गाणं जमतं तिला. अर्थात सासऱ्याची जुलिया आवड तिला आता हा लघुलेख वाचूनच कळेल. आपण मात्र गाण्याचा आस्वाद घेऊया. गाण्याचे शब्दसुद्धा देत आहे. नमस्कार.